चालू आहे?
अ, हे आंदोलन पालघर जिल्ह्यामध्ये वाडा नगर परिषदेमध्ये आम्ही चार महिन्यापूर्वी असं आंदोलन उभं करण्याचं सुरुवात केली आणि तिथल्या मुख्याधिकाऱ्यांनी अ, मनोज पाष्टे म्हणून तिथे मुख्याधिकारी आहेत, त्यांनी लागलीच एका तारखेमध्येच त्या संबंधित ठेकेदाराला बोलवलं आणि तिथलं किमान वेतन सुरू केलं. असेही मुख्याधिकारी आहेत की जे अशी गोष्ट आपल्याकडून चुकून घडतीये त्याला आपण दुरुस्त केली पाहिजे, असेही मुख्याधिकारी पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले आणि तिथे किमान वेतन आज तिथल्या कामगारांना वाडा नगरपंचायत नगरपंचायतीमध्ये मिळत आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत एक कर्मचारी. आपण काय आहे, आपल्या प्रामुख्याने मागण्या काय आहे, आपला जो आंदोलन आहे हा कशासाठी आहे, आपल्या मागण्या कशासाठी आहे, काय बोलणार आपण?
आमची प्रमुख मागणी तर किमान वेतन हे आहे, किमान वेतन आम्हाला मिळालं पाहिजे. अ, दुसरी मागणी ई एस आय सी मिळालं पाहिजे. तिसरी मागणी पी एफ आमच्या खात्यामध्ये जमा झालेलं पाहिजे. ते आता सध्या अठरा महिने झालेत नगरपंचायतमध्ये आम्ही काम करतो. नगरपंचायत नाही, ठेका संपल्यामुळे नगरपंचायत चालवते.
एकूण किती कर्मचारी आहेत तुमचे?
एकूण कर्मचारी आमचे बत्तीस आहेत.
त्याच्यामध्ये चालक किती आणि अ, कामगार किती, सफाई कामगार किती?
चालक चार आहेत आणि सफाई कामगार अठ्ठावीस आहेत.
मग जे आता त- तुम्हाला उपोषण अ, सोडलेलं आहे, काय आश्वासन तुम्हाला भेटलं आहे?
आम्हाला सर्व मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, पण त्यात शासनाचा अ, निधी येईपर्यंत, निधी आल्यानंतर किमान वेतन चालू करणार आहेत. तत्पूर्वी जे चार महिन्याचं थकीत वेतन आहे ते देण्याचं मुख्याधिकारी साहेबांनी मान्य केलेलं आहे.
जर आपल्या ह्या मागण्या यदाकदाचित जर मान्य केल्या नाही किंवा केराची टोपली तुमच्या ज्या मागण्याला दीर दाखवली तर आपण काय याच्या पुढं पाऊल असेल?
हेच आपण हेच उपोषण आम्ही अखंडितपणे पुढे चालू ठेवू.
त्याचबरोबर आपल्या पण हा प्रश्न आहे, जर हे क कर्मचारी एवढे उपोषण करते आहेत, आज अ, एक दिवस झालेत, लगेचच अ, त्याला क- एक आश्वासन भेटलं आणि तो स्थगित केलं उपोषण. जर अ, यदाकदाचित जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपण काय करणार?
हे जे काही करार झालेला आहे हा करार योग्य ठिकाणी झालेला आहे, म्हणजे कामगार न्यायालयासमोर हा करार झालेला आहे. कामगार न्यायालयाचाच एक भाग म्हणून या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त बसत असतात, त्यांच्याकडे करार झालेला आहे आणि हा करार जर योग्य पद्धतीने पाळला गेला नाही तर हे आजचं स्थगित केलेलं उपोषण हे स्थगित करत आहोत आपण, हे बंद करत नाही आहोत, संपवत नाही आहोत, तर स्थगित करतो, तूर्त स्थगित. जर नाही झालं तर केवळ फक्त या ठिकाणी आंदोलन सुरू होणार नाही, या संपूर्ण जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन या सर्व मागण्यांना घेऊन हा अन्यायाला न्याय मिळण्यापर्यंत सुरू करण्याचं या ठिकाणी निश्चितच आम्ही आपल्याला सांगतो.
धन्यवाद MASHAL चॅनलशी बोलल्याबद्दल.